नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, निमित्त आहे I N T आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचं आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षात ज्या एकांकिका अंतिम फेरीत निवडल्या गेल्या त्या एकांकिकांचे विषय सुद्धा वेगवेगळे होते. रुईया महाविद्यालयाची धीवर नावाची एकांकिका ही सुद्धा खूप लोकप्रिय झाली होती आणि या एकांकिकेकरता सर्वोत्कृष्ट विनोदी व्यक्तिरेखा असं पारितोषिक ज्याला मिळालं तो रुईया महाविद्यालयाचा चैतन्य म्हात्रे आज आपल्याशी गप्पा मारायला आलाय. नमस्कार चैतन्य, आणि सर्वप्रथम तुझं अभिनंदन की सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता, सर्वोत्कृष्ट विनोदी व्यक्तिरेखा तुला धीवरसाठी मिळालेला आहे.
नमस्कार सर.
तर काय होती व्यक्तिरेखा, त्यांनी आपण गप्पांची सुरुवात करूया कारण बरंच काही बोलायचंय.
चालेल सर, खूप धन्यवाद. धीवर एकांकिकेत जे माझं पात्र होतं सरपंचाचं, त्या त्यासाठी मला हा पुरस्कार मिळाला. ॲक्च्युली या प्रोसेसमध्ये मला तीन भूमिका करायला लागल्या.
हम्म
आधी मी एक म्हाताऱ्याची भूमिका करत होतो, त्यानंतर तो रोल बदलून शिक्षकाचा झाला आणि शिक्षकावरून एलिम्सच्या एक दिवस अगोदर म्हणजे संध्याकाळी पाचच्या रनथ्रू नंतर मला कळलं की माझं कॅरेक्टर बदललं आणि मला हे पात्र करायचं आहे. सो ते मी केलं. थोडं मला कुठेतरी ते माझ्या जॉनरचं वाटलं किंवा एक मी विचार केला, ते पात्र सिरियसच होतं, अँटॅगनिस्ट होतं नाटकातला कुठेतरी.
हम्म हम्म
पण मला असं झालं की जर मी हे सिरियसच केलं तर लोक प्रेडिक्ट करणार की अरे शेवटला जाऊन हा काहीतरी करणारच आहे असं, आणि जे की होतच नाटकात.
हम्म
त्यामुळे माझा एक असा एक पहिला विचार होता डोक्यातला की ठीक आहे, मला हे पात्र सिरियस नाही करायचं, मला हे थोडं जॉली करायचंय, जेणेकरून लोक मला असं समजतील की हा आहे एक टाइमपास किंवा कोणतरी आहे, किंवा त्यांना जे प्रेडिक्टेबल आहे ते नाही दिसणार. त्यामुळे मी स्वतः ठरवलेलं की हे कॅरेक्टर मला थोडं जॉली करायचं आहे. आणि एंडला जो माझा ग्राफ दिसतो की प्रॉपर अँटॅगनिस्ट आहे, तो एक स्विच आहे माझा प्रॉपर, सो तसा वर्क होईल. आणि मला वाटतं तो काही अंशी झाला म्हणून पारितोषिक पारितोषिकासाठी माझं नाव गेलं.
आणि तुला ते पारितोषिक मिळालं.
येस,
आणि तुझ्या बाबतीतला आणखीन एक किस्सा हा आहे की गेल्या वर्षी सुद्धा तुला सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता हे सुद्धा मिळालेलं होतं पारितोषिक I N T मध्येच.
हो.
तर ती कोणती एकांकिका होती आणि त्यातला कॅरेक्टर रोल काय होता?
गेल्या वर्षी जी एकांकिका होती तिचं नाव होतं जनता नगरचे लंगडे घोडे, लेखक दिग्दर्शक रामचंद्र गावकर. त्या एकांकिकेत सुद्धा ही माझी खरी भूमिका नव्हती, ही माझी दुसरी भूमिका होती.
बरं. हा.
सुरुवातीला मी त्याच्यात पोलीस इन्स्पेक्टरची भूमिका करत होतो आणि जो मुलगा मुख्यमंत्र्याची भूमिका करत होता तो एक दिवस आला नाही आणि त्याच्यासोबत म्हणजे आम्ही सगळे मित्र एकमेकांना मदत करतो, म्हणजे फक्त स्वतःचा कॅरेक्टर मिळालाय म्हणून स्वतःच काहीतरी करायचं आणि स्वतः स्वतः करून परफॉर्म करायचं असं नाही, तर आम्ही सगळ्यांना मदत करतो की तुझं काय आहे, मग तुझ्यासोबत माझं कनेक्शन काय असेल, यासाठी आम्ही एकमेकांसोबत आमच्या बॅक स्टोरीज किंवा कॅरेक्टरायझेशन शेअर करतो.
हम्म हम्म बरोबर.
तर तसंच आम्ही शेअर करत होतो आणि त्याची भूमिका मला थोडी युनिक वाटत होती की त्याला केप वगैरे दिलेला, तर मला ते खूप जॉली वाटलं, असं काहीतरी युनिक वाटलं की असं होत नाही, खूप सरकॅस्टिक आणि सटल नाटक आहे, सटल कॉमेडी आहे खूप.
हम्म. हम्म.
तर मग मला त्याच्या कॅरेक्टरमध्ये जास्त इंटरेस्ट वाटायला लागला. मग मी त्याला सांगायला लागलो की अरे नाही, तू असं कर, तू तसं कर, हे करून बघ, ते करून बघ.
<chuckles>
आणि I guess ते कुठेतरी दादाने पाहिलं एक दोन दिवस की हा काहीतरी करतो ह्याच्याबरोबर वगैरे.
हा.
आणि तो मुलगा एक दिवस आला नाही तालमीत. तर मला दादा म्हणाला की हा रिप्लेसमेंट म्हणून करून टाक, स्वॅप रनथ्रू करूया.
हा.
तर ती रनथ्रू मी केली आणि ती त्यांना आवडली आणि मग त्यानंतर ते पात्र माझंच झालं.
बरं.
ते सुद्धा एलिम्सच्या काहीतरी चार पाच दिवस अगोदर माझं पात्र बदललं.
हम्म.
मग ते मी एलिम्सला परफॉर्म केलं आणि मग एलिम एलिम्स पर्यंत ते कॅरेक्टर जसं होतं तसंच परफॉर्म केलं.
अच्छा.
नंतर फायनल्सला जसं सिलेक्ट झालो तसं एक दोन दिवस होते आमच्या हातात, तेव्हा सगळे आमचे सिनियर्स पॉलिशिंग घ्यायला येत होते किंवा काय. तर त्यात रणजित पाटील दादा जो आहे तो आला होता आणि त्याने तो माझा सीन बघितला आणि त्याच सीनमध्ये असं आहे की मी बसून भाषण देतो, म्हणजे असा माईक वगैरे यायचा समोर बोलायला असं होतं.
हो हो. अच्छा. बरं.
तर मग दादा म्हणाला की तुला तो इको इफेक्ट करता येतो माईकवर, ते गावाच्या भाषणात बोलतात ना नेते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हटलं हा दादा येतो, ट्राय कर. तर मी केला ट्राय आणि मला वाटतं तो जो एलिमेंट होता तो एक सत्तर ते ऐंशी टक्के कारणीभूत ठरला माझ्या कॅरेक्टरचा एक ग्राफ चेंज करण्यासाठी.
बरं बरं.
कारण तो सुद्धा एक अँटॅगनिस्ट टाईपच रोल होता, पण त्यामुळे त्याचा एक ग्राफच बदलला आणि मला वाटतं ते त्यामुळे मला बक्षीस मिळालं त्या वर्षी सुद्धा.
हम्म. बक्षीस मिळालं. पण मग त्यातली काही झलक आज आमच्यासाठी?
झलक त्यातला पहिलाच माझा डायलॉग होता की मी असा बसतोय आणि त्या मुलांना घेऊन बसतो आणि मी म्हणतो की तुम्हाला म्हणून सांगतो तो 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 मी पण तुमच्यासारखाच कार्यकर्ता होतो तो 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 तो.
हम्म.
उपस्थित सर्व ताई बंधू भगिनींनो, तुम्हाला म्हणून सांगतो तो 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 मी पण तुमच्यासारखा वस्तीतला कार्यकर्ता होतो तो तो.
साहब, हम लोग बस्ती का कार्यकर्ता नहीं है.
मग कोण आहात?
आम्ही पोएट आहे.
अरे वा, सांस्कृतिक क्षेत्र नाना तिट.
हाँ.
ते गंमत वाटायची मला स्वतःला करताना की काहीतरी युनिक आहे.
क्या बात है. येस.
पण मी एक ठरवलं होतं की मला काही ठराविक पॉइंट्स दिले होते दादाने की जर का हे मी सतत बोलत राहिलो तर मजा नाही येणार त्याची.
हम्म. हा.
कारण आपण म्हणतो की हा विनोद हा मला म्हणजे मी शिकलो हे की विनोद हा मिठासारखा असावा, तो जास्त पण नसावा आणि कमी पण नसावा, प्रमाणात असावा, तर त्याची चव खरी लागते किंवा ती चांगली लागते.
मोनोटोनस होईल. हम्म. वा. हम्म. हम्म.
त्यामुळे मग मी ठरवायचं असं की मला जर एक दोन तीन चार पाच अशी वाक्य दिली आहेत तर एक तीन पाच ला जर का मी तो एलिमेंट घेतोय तर मी प्रत्येक प्रयोगात चेंज करायचो.
हम्म.
मी एक दोन चार, दोन चार पाच असं करायचो.
अच्छा. हम्म.
कारण ना जर ते सेम सेम करत राहिलं असतं तर कुठेतरी माझं मेकॅनिकल झालं असतं, मग मलाच करताना त्यात मजा आली नसती, कंटाळा आला असता.
हम्म. हम्म. कंटाळा आला असता.
जर मलाच मजा घेता येत नाहीये त्याची तर मग प्रेक्षक काय घेतील.
हम्म.
त्यामुळे मग तो विचार मी स्वतःच ठरवलेला की मी चेंज करत राहणार आणि म्हणून मला सुद्धा मजा यायची ते करताना.
खरंय. तू रुईया कॉलेजला आहेस, मास मीडियाचा स्टुडंट आहेस, तर रुईया आणि मास मीडिया असं जसं नातं आहे तसं रुईया आणि नाट्यवलय ती एक मोठी चळवळ आहे.
हो.
तर नाट्यवलयमध्ये तू किती वर्ष आहेस आणि तिथे तू कसा घडत गेलास त्याबद्दल?
खरं तर या सगळ्यासाठी सर्वप्रथम नाट्यवलयाचे मला आभार मानायचे आहेत, कारण माझ्यासारख्या प्रत्येक मुलाचं एक स्वप्न असतं की ज्यांना थिएटर करायचंय त्यांचं पहिलं स्वप्न असतं की रुईया नाट्यवलयाला जायचंय, किंवा मला वाटतं की रुईयाविषयी जर कोणी पहिली गोष्ट काही ऐकली असेल की बाबा रुईया कॉलेज ऍडमिशन घ्यायचं, तर I guess साठ ते सत्तर टक्के लोकांनी रुईया नाट्यवलय हेच ऐकलेलं असतं.
हम्म. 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 <laughs> बरं.
भले त्यांना ऍडमिशन सायन्सला घ्यायचंय किंवा कुठेही घ्यायचं, नाट्यवलय नाही करायचंय, पण पहिले नाट्यवलयाबद्दल ऐकलं असतं.
हा.
तर तेच मी ऐकलेलं माझ्या ताईकडून आणि मला असं वाटलं की करायचंय नाट्यवलय.
ताई पण रुईयाची स्टुडंट.
ताई पण रुईयाची स्टुडंट आहे माझी. आणि तेव्हा ऍक्च्युअली मी आठवीला होतो आणि मी आठवीला गमभन नावाची एकांकिका पाहिली रुईयाची.
हो.
त्याआधी माझ्यासाठी नाटकाची संकल्पना फक्त मोठाले सेट, लाईट्स, मग मोठे मोठे कलाकार, मग त्यांचे कपडे वगैरे वगैरे असंच माझ्यासाठी टिपिकल डेफिनेशन होती.
हम्म. हम्म.
पण जेव्हा मी गमभन पाहिलं तेव्हा मी इतका इम्प्रेस झालो आणि माझी माझं पॉईंट ऑफ व्ह्यूच बदलला नाटकाकडे बघायचं की त्या नाटकात काहीच नाहीये, तीन मोडे आहेत आणि त्या तीन मोड्यांवर मेक बिलीव्ह जे करून दाखवतात ना की मला बिल्डिंग दिसते, मला घर पण दिसतं, मला ते दिसतात की कन्स्ट्रक्शन साईटच्या वरती आहेत आणि खालून वगैरे बघतायत.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म.
ते मला वाटलं की हे आयुष्यात आपल्याला करायचंय की आपल्याकडे काही, आठवीतच मी ठरवलं की हे करायचं असं की आपल्याकडे काही नसताना सुद्धा खूप काही आपण निर्माण करू शकतो.
बरं. आठवीतच तू ठरवलंस.
आणि ती जागा म्हणजे मला थिएटर वाटते की मला असं वाटतं प्रत्येक कलाकार हा थिएटरवर ना जेव्हा येतो, रंगमंचावर उभा राहतो, तेव्हा तो राजा असतो.
हम्म. हम्म.
मग तो जे सांगेल ती पूर्व दिशा, कारण फिल्ममध्ये दिसतं की हा हा चंद्र आहे, हे हे स्पॉट आहे, पण असं कलाकार मी कुठेही बोट दाखवू शकतो, मी दाखवू शकतो हा हा चंद्र आहे, हा चंद्र किती सुंदर आहे किंवा काय, तर तुमच्यासाठी पण तोच चंद्र होतो जो मी दाखवतो.
हम्म. <laughs> सुंदर. हम्म.
सो मला तो फॉर्म खूप आवडायचा, म्हणून मला थिएटर खूप आवडायला लागलं.
हम्म.
आणि म्हणून मी तेव्हाच ठरवलं की यार असं काहीतरी करायचं आयुष्यात, म्हणजे काही नसताना खूप काहीतरी उभं करणं किंवा मेक बिलीव्ह करणं.
हम्म.
म्हणून तेव्हापासून मी ठरवलं की रुईयात जायचं आणि रुईया नाट्यवलयाला आलो. पहिल्यांदा ऑडिशन दिली तर एक दीडशे एक मुलांची रांग होती आणि ती बघून मी इतका घाबरलो.
बरं.
तर मी खूप पनवेलमधून मी येतो अशा थोड्या निमशहरी भागातून, तर ऑलरेडी ती भीती होती की माझ्यासारख्या काय म्हणू शकतो, पनवेलला गावच म्हणतात अजून लोक, <laughs> तर त्या गावातल्या मुलाला कोणी ऍक्सेप्ट करेल का किंवा काय, भीती होती.
<laughs> हम्म.
म्हणून ते करतात ना दरवर्षी मुलं की कशासाठी आलाय, मग ऍक्टिंग आणि सेट टाकायचं, मग समजा ऍक्टिंग नाही झालं तर सेटमध्ये आपल्याला घेतीलच, पण नाट्यवलय करायला मिळेल, ते बघायला मिळेल, असं करून मी दिलं.
<laughs> घेतीलच. हम्म.
मग ऑडिशन दिली आणि मग प्रोसेस झाली आणि आता तीन वर्ष झाली मला पूर्ण नाट्यवलयामध्ये. म्हणजे मला एक माणूस म्हणून पण आणि एक कलाकार म्हणून पण घडवण्यासाठी किंवा घडवायचा एक मोठा वाटा आहे रुईया नाट्यवलयाचा माझ्या आयुष्यात.
खरंय.
आणि मी आयुष्यभर ऋणी असेन रुईया नाट्यवलयाचा. पासआउट, आता पासआउट होईन मी, पासआउट झालो तरी सुद्धा एक ते प्रेम नाट्यवलयाविषयी आपुलकी जिव्हाळा नेहमीच राहील.
पुन्हा वेगळ्या साईडला ऍडमिशन घेऊन परत रुईयाला एफ वाय नाही येणार आहेस, म्हणजे I N T करायला मिळावी म्हणून?
<laughs> तसं असेल तर मग मी लेखक दिग्दर्शक म्हणून येईल, कलाकार आता येण्यापेक्षा.
वा,
ही साईड एक्सप्लोर झाली आहे माझी, लेखक दिग्दर्शक म्हणून मला एक्सप्लोर व्हायला आवडेल.
ओके, वा. आता लेखक दिग्दर्शकांबद्दल तू बोलतोयस. तीन वर्षात तू वेगवेगळ्या एकांकिका केल्यास, वेगवेगळ्या दिग्दर्शकांच्या शिस्तीच्या तालमीत तू घडला असशील आणि कुठलाही एकांकिका स्पर्धा म्हटल्या, दिग्दर्शन म्हटलं किंवा दिग्दर्शकाचा राग, मग तो आरडाओरडा वगैरे हे सगळं अनुभवलेस?
हो, खूप. म्हणजे माझी पहिलीच प्रोसेस होती वारी म्हणून, तेव्हा आमचा दिग्दर्शक होता अनिकेत पाटील, शेर्या दादा आम्ही म्हणतो त्याला.
हम्म. हम्म.
त्या पहिले तर एकतर मुलांमध्येच जे सिनियर्स होते त्यांच्यामध्ये असं होतं, अरे शेर्या दादा येतोय, शेर्या दादा येतोय. आमचं असं झालं, कोण शेर्या दादा आहे, काय आहे एवढं असं.
हम्म.
आणि जेव्हा मी त्याला पाहिलं आणि तो बोलायचा किंवा काय, ते जाणवायचं की शिस्त आहे.
हम्म.
आणि प्रचंड म्हणजे माझ्या आयुष्यात जर मला एक काय पाच दोन टक्के जी काही शिस्त लागली आहे, मी मी नाही आहे, मी खूप चंचल मुलगा आहे, मला असं नाही शिस्तीत राहावं असं वाटत, मला खूप फ्री माणूस आहे मी. पण माझ्या आयुष्यात जी काही मला पाच दोन टक्के शिस्त लागली असेल ती मला वाटतं त्या प्रोसेसमध्ये लागली.
हम्म. हम्म.
कारण दादाच मुळात खूप त्याचं त्याचं मत होतं की जेव्हा मस्ती करतो तेव्हा मस्ती करायची प्रॉपर, पण जेव्हा तालीम करतोय तेव्हा तालीमच करायची.
हम्म.
मग ते जे आरडाओरडा असतं, बोलणं वगैरे असतं, ते ऑफकोर्स झालं सगळ्या ह्याच्यात, पण त्यानंतरचं जे समजावणं असतं प्रेमाने जवळ घेऊन, ते सुद्धा आमच्या दिग्दर्शकांनी केलंय.
हम्म.
ते पहिल्या वर्षी. दुसऱ्या वर्षी यांचा जो दिग्दर्शक होता रामचंद्र गावकर, खरंच दादा खूप कूल होता, म्हणजे त्याने खूप कूल प्रोसेस दिली. पण त्याच्याकडे बघूनच असं वाटायचं ना की एक लाखभर अशी एक आर्मी आहे त्याच्यासोबत आणि त्याचं नेतृत्व तो करतोय.
हा,
तो चालतच अशा ह्याच्यात येतो ना की त्याचा तो एक ऑरा दिसून येतो, लीडर, त्याचा ऑराच दिसून येतो.
लीडर,
आणि तसं म्हणजे समजवायचं जरी असेल ना तरी तो खूप असं सायलेंटली असं जवळ यायचा आणि हळूच, हे जे आता करतोयस ते जरा बदल, एवढंच. तो कूल म्हणजे इतका तो इथून इथपर्यंत जरी आला तरी आपल्या मनात एवढं विचारचक्र सुरू व्हायचं, आता हा काय करेल, काय बोलेल, आपल्याला मारणार बिरणार तर नाही ना, एवढा एवढा हळू येतो वगैरे, तर भीती वाटायची ती.
कूल डिरेक्टर. <laughs>
पण नाही, तो इतका कूल होता आणि इतकी गंमत जम्मत सुरू असायची. आणि खरं तर ही गोष्ट सांगायला आवडेल मला की जनतानगर ज्यांनी ज्यांनी पाहिलंय, नाही पाहिलं, युट्यूबवर अवेलेबल आहे जनतानगरचे लंगडे घोडे. ती जी प्रोसेस आहे लास्ट इयरची, ती तो एवढा सगळा तामझाम, live musical set, lights, costume एवढं सगळं हेवी होतं त्यात, ती प्रोसेस पंधरा दिवसात बसली.
बर,
म्हणजे सत्तावीस सप्टेंबरला प्रयोग केला I guess एलिम्सचा, आणि मला वाटतं तीन सप्टेंबर पासून प्रोसेस सुरू झाली.
सुरू झालं.
तर ह्यात मला खरंच डिरेक्टरचं श्रेय आहे यामध्ये की तो इतका तयारीने आला होता आणि इतका प्लॅनिंगने आला होता तो, की त्याने पंधरा दिवसात एवढा मोठा तामझाम बसवला आणि तो वर्क झाला काही अंशी.
हम्म. हम्म.
तर खूप मजा आली त्याच्याबरोबर करताना. आणि यावर्षी सुद्धा जो आमचा दिग्दर्शक होता आकाश शिंदे दादा, त्याच्याकडून पण खूप शिकायला मिळालं मला. एक वेगळी साईड मला एक्सप्लोर करायला मिळाली की तो एक सीन बसवायचा आणि तो पॉलिश करायला मला कधी कधी सांगायचा.
हम्म.
तर मला एक छान वाटायचं की जे मला कुठेतरी एक वेगळी साईड माझी एक्सप्लोर करून बघायची आहे दिग्दर्शक आणि लेखकाची, ती कुठेतरी मला इकडे करता येते.
बर. हम्म. मिळाली.
मग मी ती पॉलिशिंग घ्यायचो, कुठेतरी काहीतरी ऍडिशन जायचो आणि मग दादाला अप्रूव्ह करून विचारायचो की हे बरोबर आहे का किंवा काय.
हं. हं.
सो तिन्ही वर्षात मी खूप काही शिकलो.
हं. छिन्न नावाचं व्यावसायिक नाटक सुद्धा तू केलेलं आहेस, तर त्या अनुभवाबद्दल.
हो, तो अनुभव खरं तर खूप मजेशीर आहे आणि एक अनएक्सपेक्टेड आहे माझ्यासाठी, कारण नुकताच माझ्या बारावीच्या परीक्षा झाल्या होत्या आणि एक कार्यक्रम होता कवितांचा का गाण्यांचा, तिथे मी आणि माझे बाबा आमच्या सगळं कुटुंब गेलं होतं आणि जे दिग्दर्शक आहेत नाटकाचे अभय पैर म्हणून, ते माझे मामा लागतात, मोठे मामा, लांब लांबचे, माझ्या आत्याचे दीर आहेत ते.
बर. हं.
तर ते सुद्धा होते त्या कार्यक्रमाला आणि त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन घडत आलं आम्हाला, म्हणजे वक्तृत्व स्पर्धा असो किंवा काही असो. तर ते भेटले आणि त्यांना माहिती होतं की आम्ही, मी भाई म्हणतो त्यांना, अभय पैर सरांना, तर भाई नाटक करतात माहिती होतं. तर <laughs> माझे पप्पा गेले आणि माझ्या पप्पांना माहिती होतं की मला नाटक वगैरे करायचंय. माझे पप्पा घेऊन गेले त्यांच्याकडे, म्हणाले याला ठेवा तुमच्याकडे, परीक्षा झाल्यात ना आता उन्हाळक्या करत बसेल आणि याला दाखवा नाटक काय असतं, खरं नाटक काय असतं.
<laughs> हं.
मग ते आणि ते व्यवसायिक करणारच होते.
हं, हं.
मग ते म्हणाले की हो मी करतोय तर त्याला ठेवा माझ्यासोबत. मी एक्सायटेड, मला काही घेणं देणं नव्हतं की काय व्यवसायिक आहे काय काय, मला फक्त प्रोसेस बघायला मिळणार नाटकाची.
हं. आणि बारावीच्या परीक्षा संपल्या होत्या.
बारावीच्या परीक्षा संपल्या होत्या. म्हटलं काहीतरी करण्यापेक्षा जे आवडतंय ते बघूया. मग भले मला चहा जरी आणायला सांगितलं त्यांनी तरी ती करायची माझी तयारी होती, पण मला ते बघायचं होतं जवळून काय आहे काय नाहीये. तर त्यांच्यासोबत जायचो तालमीला आणि सोबतच जायचो आम्ही, ते सुद्धा पनवेलला राहायचं माझ्याबरोबर. तर प्रवासामध्ये ते माझ्याशी बोलायचे, आमच्या चर्चा व्हायच्या की हे नाटक आवडला, तो चित्रपट आवडला वगैरे वगैरे वगैरे. तर त्या चर्चांमधून त्यांनी काहीतरी ऑब्झर्व केलं माझ्यात. आणि पहिला दिवस होता रिडिंगचा, सगळेजण भेटले आणि वाचतायत वाचतायत, प्रत्येकाला कॅरेक्टर दिलं, तू हे वाच, तू हे वाच, ते वाच. तर तसं त्यांनी मला एक पात्र दिलं शांताराम म्हणून. तर मला वाटलं कोण नाहीये म्हणून मला वाचायला दिलं, तर वाचूया आपलं. तर मी वाचलं, पूर्ण एकांकिका झाली आणि नंतर ते मला म्हणाले की हा हे पात्र तू करतोयस. आणि मला विश्वासच बसेना. म्हटलं म्हटलं भाई मी काही नाही केलंय, म्हटलं मी बालनाट्यानंतर काहीच, हा म्हणजे म्हटलं म्हणजे असं असतं ना लोकांचं युजली की बाबा एकांकिकामधून काहीतरी घडतो, मग कुठेतरी व्यावसायिकमध्ये असं रोल मिळतो, काहीतरी केलंय म्हणून व्यावसायिकला विचारतात.
पहिलंच व्यावसायिक. हं.
माझं काहीच नव्हतं, मी नववी दहावीला बालनाट्य केलं होतं, त्यानंतर माझा गॅप पडलेला अकरावी बारावी. म्हटलं भाई मी करेन, हा तू करशील करशील, करूया आपण सगळं बिंदास करू.
हं.
आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यामुळे कुठेतरी माझा विश्वास दहा पटीने स्वतःवरचा वाढला की जर हा माणूस म्हणतोय की तू करू शकतोस तर मग मी करूच शकतो, मी आणि मी हे केलंच पाहिजे, की जर माझ्यावर विश्वास दाखवतात तर मी हे करणारच मी.
हं. खरंय. हं. हं.
मग मी ते केलं आणि खरं तर ते नाटक ज्यांना माहिती आहे त्यांना कळेल की तो विषयच किती हेवी होता, ते नाटकच किती हेवी आहे आणि त्यातलं जे माझं पात्र होतं ते पण खूप मजा आली मला करताना, खूप वेगवेगळ्या गोष्टी शिकलो.
हेवी आहे. हो.
खास करून शेवटचा जो प्रसंग आहे नाटकातला तो खूप हेवी आणि खूप बोल्ड आहे, पण तो एवढ्या काय म्हणतात एका रेषेवर राहून तो कंपोज केला होता की तो अलीकडे आणि पलीकडे जरी कुठे पडला असता तर ते नाटक हिट आणि हॉटच्या मध्ये होतं असं प्रॉपर.
हं. हं. हम्म. हम्म.
तर त्या रेषेवर राहून ती जी कोरिओग्राफी केली गेली शेवटच्या सीनची, पण तिथे कुठेतरी मला थोडं अनकम्फर्टेबल व्हायला लागलं, कारण त्याच्या मुवमेंट्स होत्या त्या मला झालं की मी कसं करू, मला हात वगैरे पकडायचा होता मुलीचा, तर मी असं आयुष्यात कधी काहीच केलं नव्हता प्रकार.
खरंय. हम्म.
तर म्हटलं म्हटलं भाई हे मी नाही करू शकत, हे मी कसं करू, मला नाही होते नाही होते.
<laughs>
तर मला जवळपास तीन चार तास मध्ये समजूत काढली त्यांनी.
ऑकवर्ड फील होतं.
ऑकवर्ड फील होत होतो खूप, म्हटलं कसं करू मी असं, नाही मला असं हात वगैरे लावता येणार.
हम्म. पण मग आता ऑकवर्ड नाही ना फील होत?
आता तर <laughs> आता नाही म्हटलं एवढं, कारण आता का नाही होत, कारण जी माझ्यासोबत ऍक्ट्रेस होती कांचन प्रकाश, तिने सुद्धा ती माझ्याशी दोन तास बोलली, तिने मला समजावलं की बघ तू नाटकासाठी करतोयस त्यामुळे हे करावं लागतं आणि एवढं काही नाहीये, मी कम्फर्टेबल आहे, मला माहितीये तू काही चुकीचं करणार नाहीयेस. मग असं तिने मला दोन तीन तास समजावलं. मग कुठेतरी मी तयार झालो करायला आणि मग ते केलं वगैरे. आणि सगळ्यात मोठं प्रेशर माझ्यावर हे होतं पहिल्या प्रयोगाचं, माझं पात्र चांगलं होतं की नाही हे तर होतंच, पण त्याहून जास्त होतं की माझ्या पहिल्या व्यावसायिक नाटकाचा प्रयोग बघायला माझे आई बाबा आजी आजोबा आले आणि त्यांच्यासमोर शेवटचा सीन होता. मला ते दडपण जास्त होतं, पण त्यांनी सुद्धा समजून घेतलं आणि त्यांनाही माझं काम आवडलं.
हम्म.
आणि म्हणजे मला रिव्ह्यूज खूप छान यायचे प्रयोगानंतर. एक आजी आलेल्या मला भेटल्या एका प्रयोगानंतर आणि त्या म्हणाल्या की तुला बघून मला माझा नातू आठवला, तो असाच तुझ्यासारखा गोंडस गोड दिसतो, मला आठवण येते तो अमेरिकेला असतो वगैरे.
हम्म. बरं. तू गोंडस गोड आहे तुला सांगायचं आता म्हणजे.
<laughs> तर आजी म्हणाल्या, माझं असं काही नाहीये.
हा. <laughs> नाही तर लोक ऐकणारे म्हणतील गोंडस गोड चैतन्य वगैरे.
हा. <laughs> तर ते खूप छान वाटायचं की लोकांना मी त्यांच्यासारखा वाटतोय किंवा त्यांच्यातला कोणीतरी वाटतोय, म्हणजे कुठेतरी आपण बरं काम करतोय.
<laughs> हम्म.
सो ते फिलिंग खूप छान ती फिलिंग खूप छान होती. आणि छिन्न हा खरंच माझ्या आयुष्यातला एक अविभाज्य घटक आहे आणि राहील.
चैतन्य, ज्या वेळेला तुला तो पहिला पुरस्कार मिळाला एकांकिकेसाठी आणि त्यावेळेला घरच्यांची, कुटुंबियांची जी रिॲक्शन असेल त्याचा काही किस्सा आहे?
हम्म. किस्सा म्हणजे ती जेव्हा ती जी प्रोसेस होती I N टीची, त्याच्या आधी मी युथ करत होतो आणि युथच्या माझ्या तालमी जवळपास एक पंधरा सोळा तास चालायच्या, म्हणजे तेवढ्याच, जास्त पण कमी नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मी घरातच नसायचो. म्हणजे मी घरी अक्षरशः मला म्हणायचे काय पेईंग गेस्ट आहेस तू घरातला, म्हणजे सकाळी आंघोळ करतोस, खातोस, जातोस आणि तोच रात्री परत जेवायला येतोस आणि झोपायला येतोस.
हम्म. <laughs> मला वाटतं सगळ्यात घरचा तो डायलॉग असतो बहुतेक.
आणि हो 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 सगळ्या म्हणजे जेवढी पण मुलं नाटकात काम करतायत किंवा एकंदरीतच या क्षेत्रात एक्स्ट्रा करिक्युलर्स मध्ये असतात, स्पेशली नाटकात, त्यांना हा प्रॉब्लेम फेस करावाच लागतो, काय त्यात हे नाहीये.
एक्स्ट्रा करिक्युलर्स मध्ये असतात. हम्म.
तसंच माझं सुद्धा झालं. तर मला खूप बोललं गेलं घरी की असं तसं हे ते ते, आणि त्यानंतर मी सांगितलं की मी I N T करतोय, तर मला खूप ओरडले घरचे.
हम्म.
म्हणजे तेव्हा एक होतं की नाही मी करणार प्रोसेस, कारण मला माहिती होतं, मला स्वतःवर विश्वास होता की मला कुठेतरी रिझल्ट मिळणार याचे, म्हणून मी ती प्रोसेस केली.
हम्म. हम्म.
त्या प्रोसेस दरम्यान पण घरी असं थोडं गपचूप गपचूप होत होतं, कारण मी मुळात घरातच नव्हतो.
हम्म.
मी घरीच रात्री यायचो, सकाळी जायचो, काही संबंधच नाही घरी बोलायचा किंवा काय.
हम्म.
पण जेव्हा प्रयोग होता तेव्हा एकतर I N टीची तिकीटं मिळत नाहीत, पण मी एक ठरवलं की बाबा ऍटलिस्ट माझ्या पप्पांना तरी बघायला बोलवेन, कारण तेच आहेत ज्यांनी मला खूप सपोर्ट केला.
हम्म. हम्म.
म्हणजे बरेच एक प्रसंग आला होता की माझ्या जवळचाच कोणतरी वारलेलं, तर आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी माझा प्रयोग होता बालनाट्याचा आणि माझ्यात अजिबात ताकदच नव्हती जायची किंवा काय. तेव्हा त्यांनी मला कुठेतरी तो कॉन्फिडन्स दिला की बाबा जा, कर, आयुष्यात तुझ्या खूप या गोष्टी येणार आहेत आणि तेव्हा तुला ठरवायचंय की इथे तुला रडत बसायचंय की तुला पुढे काम करायचंय.
हम्म.
आणि तेव्हा मला वाटतं मी आयुष्यात पहिल्यांदा माझ्या पप्पांना मिठी मारली होती. आणि तेव्हा ते एक म्हणतो ना की त्या एका मिठीत माणूस मुलाचा एक माणूस होतो, तसं मला कुठेतरी जाणवलं की त्यानंतर मी खूप हिंमत आली माझ्यात काय करायची, एखादी गोष्ट करायची आणि नडायची प्रॉपर.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर त्यानंतर डायरेक्ट तो क्षण होता जेव्हा मला I N टीचं प्राईज मिळालं.
अवॉर्ड मिळाला.
तेव्हा जेव्हा मी घ्यायला गेलो तेव्हाच मला मुळात विश्वासच बसत नव्हता. एकतर मी मी एक्सपेक्ट केलेलं की मला कधीतरी जिंकायचंय इंडिव्हिज्युअल प्राईज I N टीला, पण माझं मेन स्वप्न होतं आणि अजूनही आहे की मला रुईया नाट्यवलयला I N T प्रथम जिंकून द्यायचं आहे.
हम्म. बर.
तर ते माझ्या डोक्यात होतं की ते करायचं. सगळ्या आमच्या आमच्या सगळ्यांच्या डोक्यात तेच होतं. इव्हन आम्ही मित्र सगळे प्रयोग झाला आणि आम्ही चहा प्यायला जात होतो खाली, तर थिएटरमधून उतरलो आणि ज्यांना माहितीये की एंटर केलं की तिथे सगळ्या ट्रॉफीज लावलेल्या असतात, सगळ्या ट्रॉफीज लावलेल्या दिसत होत्या, पण मला फक्त ती प्रथम I N T प्रथमचीच दिसत होती ट्रॉफी आणि मला की हीच हवी आहे मला.
हो. हम्म. हम्म.
झालं, रिझल्ट वगैरे अनाऊन्स होत आहेत आणि <laughs> तो पण प्रसंग थोडा युनिकच आहे. तिकडे बसलेलो आम्ही सगळे गँगवेमध्ये आणि मला एका मुलीच्या पालकाचा फोन आला, ती माझ्यासोबत ट्रॅव्हल करायची की अरे किती वेळ लागणार आहे तुम्हाला यायला वगैरे, जरा सांगा. म्हटलं काकू उशीर होतोय जरा, अर्धा एक दीड दोन तास लागतील.
हम्म. हम्म.
बरं बरं पण नीट आहे वगैरे. आणि त्या म्हणतायत आणि इकडे अनाऊन्स होतंय की सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता चैतन्य म्हात्रे. आणि मला फोन ठेवला, मला लोक असा गदागदा हलवत, अरे तुझं नाव घेतलं. म्हटलं हा, अरे तुझं नाव घेतलं. म्हटलं चल काय पण. तर लोक नाचायला लागले आणि मग मला कुठेच काही थाराच नव्हता मला. मग गेलो वरती, मी ट्रॉफी घेतली, सर्टिफिकेट घेतलं आणि मला एक व्हिडिओ व्हिडिओ पण आहे त्याचा, त्यात मला ट्रॉफी घेतली आणि मी दोन चार सेकंदाने मला रडू फुटलं खूप. आणि मी जेव्हा ती ट्रॉफी दाखवली तेव्हा मला अक्षरशः ती मुवमेंट होती माझ्या आयुष्यातली की मला त्या पाचशे सहाशे लोकांमधून मला कोणीच दिसत नव्हतं, मला फक्त माझे पप्पा दिसत होते जे व्हिडिओ काढत होते माझा. आणि तो खूप इमोशनल क्षण होता माझ्या आयुष्यातला की मला ज्या माणसाने, जो माणूस मला आयुष्यभर घेऊन फिरला सगळीकडे तालमीला, म्हणजे माझी ठाण्याला तालीम असायची बालनाट्याची, तर मला वरती ते सोडायचे आणि खाली स्वतः गार्डनमध्ये बसायचे चार चार पाच पाच तास, असं ते रोज करायचे. मला तालमीला घेऊन जा, मग माझ्या कॉस्ट्युमची बॅग त्या ट्रेनमधून माझ्यासारख्या मुलाला गर्दीतून घेऊन जा, हे कर, तेवढं सगळं त्यांनी केलं. आणि जसं आम्ही सगळे बाहेर आलो आणि ते बाहेर आले, तर तेव्हा म्हणजे मी सुटलो, म्हणजे मी गेलो आणि त्यांना जोरात मिठी मारली आणि मी हंबरडाच फोडला. मी खूप जोरात रडायला लागलो. मला वाटतं तेव्हा त्या प्रसंगानंतर डायरेक्ट तेव्हा मी माझ्या पप्पांना मिठी मारली होती.
हम्म.
आणि मला वाटतं त्या ज्या मधल्या वर्षात जे काही मला बोलता नाही आलं त्यांच्याशी, ते कदाचित मी त्या मिठीत बोलून गेलो त्यांच्याशी. आणि तो खूप एक इमोशनल क्षण होता, आयुष्यभर लक्षात राहील. आणि त्यांना अशाच बऱ्याच इमोशनल मुमेंट्स किंवा अशा मुमेंट्स द्यायला मला आवडतील की त्यांनी आमच्यासाठी जे केले, माझ्यासाठी, माझ्या ताईसाठी, ते खरंच खूप काय म्हणतात, म्हणजे प्रत्येक आईबाप करतात मुलासाठी, काही हे नाहीये, पण आम्हाला त्यांना अजून आनंदी करायचं आणि आमच्या कामातून त्यांना दाखवून द्यायचं की नाही, ह्यांना ती एक बेस्ट मुमेंट द्यायची, हे ते डिझर्व करतात.
आणि ती तू दोन्ही अवॉर्ड्स मधनं, म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा आणि या वर्षी सुद्धा त्यांना ती मिळवून दिलीस.
<laughs> या वर्षी
याच्या पुढे काय मग? आता विनोदी अभिनेता म्हणून बक्षीस मिळून झालं, तू म्हणतोस तुला लेखक दिग्दर्शक पण एक प्रोसेस अनुभवायची, पण आता वर्षभरात कुठल्या कुठल्या स्पर्धांमध्ये तुम्ही आता सहभागी होणार आहात धीवरसाठी?
धीवरसाठी आम्ही लोकांकिकामध्ये आता सहभाग, लोकसत्ता लोकांकिकामध्ये सहभाग नोंदवतोय, तिकडे प्रयोग होईल आमचा. पुढे सुद्धा अजून काही नाटकं आहेत, त्यांचे सुद्धा प्रयोग होतील. आणि मला सुद्धा पर्सनली कलाकार म्हणून वेगवेगळी कामं करत राहायचं. म्हणजे एक यावर्षी मिळालं मला विनोदी अभिनेता, याचा एक आनंद सुद्धा आहे आणि एक दडपण मला या गोष्टीचं आहे की मी कुठेतरी टाईपकास्ट नाही झालो पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे मला लोकांनी अभिनेता म्हणून ओळखावं, ना की विनोदी अभिनेता.
हम्म.
म्हणजे ओळखलं तरी मला काही प्रॉब्लेम नाहीये त्यांनी, पण मला ऍक्टर व्हायचंय, मला वेगवेगळे रोल करायचे आहेत, मला माझ्यातला जो एक वर्सटाईलपणा आहे तो बाहेर काढायचा आहे.
हम्म.
त्यासाठी मला टाईपकास्ट नाही व्हायचं, मला नाही ही कामं करायची, मला वेगवेगळी कामं करायची आहेत. सो माझा प्रयत्न यापुढे तोच असेल की मी स्वतःला किती चॅलेंज करतोय त्यासाठी. म्हणजे माझ्यावर जर विश्वास ठेवला कुठल्या दिग्दर्शकाने किंवा काही कुठल्या कामासाठी, तर माझ्याकडून हा शब्द असेल की, म्हणजे ते म्हणतात ना की काम मिळवण्यासाठी सगळे लोक खूप मेहनत करतात, पण माझा शब्द असेल त्या दिग्दर्शकाला की ते काम मिळाल्यानंतर माझ्यापेक्षा जास्त मेहनत कोणी नाही करणार त्याच्यावर. आणि मला ते करायचंय, कारण मला ही साईड खूप सेफ प्लेस वाटते माझी.
हम्म.
इथे कुठेतरी
इथे तू रमतोस म्हणजे आतापासून.
हा म्हणजे रियालिटी आणि थिएटर ह्याच्यामध्ये राहतो मी, असं मला म्हणायला आवडेल की I live between reality and theatre.
हा. बर बर. हम्म. चांगलं वाक्य आहे, लेखनात इन्क्लूड करायला हरकत नाही.
हा <laughs> सो असं आहे.
<laughs> हरकत नाही.
त्यामुळे मला हीच साईड एक्सप्लोअर करायची आहे. नाटक करायचंच आहे आयुष्यभर, पण त्याचबरोबर सिनेमा, वेब सिरीज हे सगळ्याच बाजू मला एक्सप्लोअर करायला नक्की आवडतील आणि वेगवेगळी कामं करत राहायला मला नक्की आवडेल.
नक्कीच. आणि मला आज आनंद होतोय की माझ्या एका विद्यार्थ्याला अवॉर्ड मिळालेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्या चॅनलमध्ये तू सहभागी झालास. तुला खूप शुभेच्छा, तुझी सगळी स्वप्न पूर्ण होत.
Thank you sir. आणि मला सगळ्या टीमचे आणि स्वामी कृपा क्रिएशनचे सुद्धा आभार मानायचे की माझ्यासारख्या कलाकाराला इकडे निमंत्रित करून बोलायची संधी दिली, त्यासाठी सर तुमचे आणि तुमच्या टीमचे मनपूर्वक आभार. Thank you.
Thank you. मित्रांनो, कशा वाटल्या चैतन्य सोबतच्या गप्पा? इमोशनल तुम्ही सुद्धा झाला असाल.
कसा वाटला हा इंटरव्ह्यू नाही म्हणणार, गप्पाच म्हणूया. आणि असेच काही व्हिडिओ बघण्यासाठी स्वामी कृपा क्रिएशनला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कळवा की आमच्या चॅनलवरती अजून तुम्हाला काय अपेक्षित आहे. धन्यवाद.